बीड जिल्ह्यात अंबाजोगाई शहर पुतळा नसलेलं शहर म्हणून या शहराची ओळख आहे, परंतु जुन्या पिढीच्या लोकांनी पुतळा नकोच ही भूमिका घेतली आहे. असं असलं तरी नव्या पिढीला इतिहास माहीत होणं अपेक्षित आहे. यासाठी अंबाजोगाईतील महिलांनीच आता पुढाकार घेतला आहे की अंबाजोगाई शहरात महापुरुषाचे पुतळे निर्माण व्हावे आणि त्यातल्या त्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा शिवजयंतीच्या निमित्तानं बसवण्यात यावा, त्याची परवानगी शासनानं द्यावी. यासाठी अंबाजोगाईतील महिलांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्याची परवानगी देण्यात यावी अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी अ, बीड जिल्हा महिला अध्यक्ष Ushatai Chavan, Democratic Party of India. आज आम्ही अंबाजोगाई तालुका या ठिकाणी जिल्हा कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथं येण्याचं अ, कारण जे आहे ते अंबाजोगाई बीड ज- अंबाजोगाई तालुका जो आहे जो आपल्या बीड जिल्ह्यामध्ये अ, शिक्षणाचा माहेरघर म्हणून ओळखला जातो आणि तसं अंबाजोगाई जर पाहायला गेलं तर नवरंगाने नटलेला आहे. परंतु आपल्या अंबाजोगाईची वाटचाल ही कुठंतरी विभिन्न होत चाललेली आहे. कारण जर आपण बऱ्याच व- वर्षापासून अंबाजोगाईतील नागरिकांचे विचार जर पाहायला गेलो तर अ, या ठिकाणी अ, या ठिकाणी नागरिकांचं मत येतं की अ, इथे महापुरुषांचे पुतळे हे अ, बसवण्यात नको यायला पाहिजे, कारण इथं विटंबना होते. माझं मत आहे की ज्यांचं हे स्वराज्य आहे, हे भूमी आहे, त्यांचं तरी स्मारक इथं असावं. अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं बसवण्यात यावा याची मागणी करण् अ, करण्याकरिता आम्ही इथं जिल्हा कार्यालयाला आलो आहोत. आणि अ, अंबाजोगाईतील नागरिकांना माझी विनंती आहे की इतिहास कुठेतरी अ, दाबण्यात जाऊ नये. जिम्मेदारी आपण ही घेतली पाहिजे, कारण हे स्वराज्य, ही मायभूमी, ज्या भूमीवर आपण राहतो, महाराजांनी जिजाऊंनी हे किती सोसलं आहे ह्या गोष्टीची आपण जाणीव ठेवून आपण त्यांचा आपला जो चौक आहे अ, छत्रपती शिवाजी महाराज हा चौक आपण रोज सजवून धजवून ठेवला पाहिजे, कारण तिथं येणारा प्रत्येक नागरिक येत जात असताना महाराजांची सावली आपल्या अंगावरती पडणं खूप गरजेचं आहे आणि त्यांचे विचार आपल्या स्मरणामध्ये येणं खूप गरजेचं आहे आणि ही काळाची गरज आहे. कारण सध्याचं जे वातावरण आहे ते जातीवाद ह्या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत, तर कुठंतरी महाराजांची प्रतिमा तिथं असणं, आता येणारी शिवजयंती जी आहे आपली तर जी साजरी केली जाते, महाराजांची प्रतिमा ठेवून हार घातला जातो चौकामध्ये, का महाराज आजही जिवंत आहेत आणि ते कायमस्वरूपी जिवंत राहतील हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. तुम्ही प्रतिमाची तिथं पुतळे उभा करा महाराजांची तिथं, हे माझी सक्त मागणी आहे अंबाजोगाईकरांसाठी. कारण विटंबना तुम्हाला कशाची होती आजपर्यंत कुठल्या इतिहासामध्ये किंवा मी कुठंच ऐकलेलं नाही किंवा तुमच्या किंवा तुम्हीही कुठं ऐकलं नसेल की महाराजांची विटंबना आजपर्यंत कुठं कधी कुणाला झालेली नाही, तर तुम्हाला कसली विटंबना होती नेमकी? तुम्ही आज महापुरुषांचे पुतळे तुम्ही यशीच्या बाहेर टाकताय, हे चुकीचं आहे. आज कुठं आपल्या अंबाजोगाईमध्ये बऱ्याच लोकांना विचारण्यात आलं की पुतळे कुठं आहेत, तर अंबाजोगाईच्या बाहेर कशासाठी?
पुतळे हे महाराजांचा पुतळा हा चौकामध्ये उभा करण्यात यावा, कारण आजच्या काळाची ती गरज आहे. जातीवाद खूप वाढत चाललेला आहे, तो कुठेतरी संपाय संपायला हवा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी हे अठरा पगड जातींना सोबत घेऊन त्यांनी कार्य केलेलं आहे. मग आज आपलं काय चाललंय? ही जात ते जात जाती घेऊन चाललोय आपण. जातीचा हा विषय संपला पाहिजे आणि माणसाने मातीसाठी लढलं पाहिजे. माझी ही विनंती आहे अंबाजोगाईकरांसाठी की ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही सपोर्ट करावा आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात यावा, ही माझी नम्र विनंती आहे अंबाजोगा अंबाजोगाईकरांसाठी. दोन शब्द बोलून मी माझं भाषण.
आता या मागणीला अंबाजोगाईकर कितपत साथ देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.